नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की रावजींमुळे स्वामींनी सर्वांना एकमुखी दत्तांच्या स्वरूपामध्ये दर्शन दिले आणि आता पुढे स्वामींनी रावजींच्या पूर्वजन्मांना मोठ्या प्रेमाने स्पर्श करीत त्याला या जन्मीच्या भविष्यातल्या रमलखुना सांगितल्या. विशेषतः पूर्वजन्मातली मुलगी ही त्याची ह्या जन्मी पत्नी आहे आणि तिच्या पोटी तीन श्रेष्ठ मुलगे जन्माला येणार आहेत. त्यातला शेवटचा वामनबुवा हा स्वामींचा चरित्रकार असेल. हे ऐकून रावजी खरे तर आनंदाने बेहोश झाला होता. सभोवती जमलेल्या लोकांनी स्वामींचा जेव्हा जय जयकार केला तेव्हा लोकांना एक अपूर्व गोष्ट अनुभवायला मिळाली. ती म्हणजे सर्वांच्या माथ्यावर सूर्य असूनही त्या अपूर्व क्षणी पौर्णिमेचे शीतल चांदणे पसरलेले होते. स्वामी पूर्व अवतारात श्री नृसिंह सरस्वती होते हे जेव्हा लोकांना कळले तेव्हा लोक त्यांना नृसिंह मुनी म्हणू लागले. या प्रसंगानंतर स्वामी भुऱ्याबुवांच्या अलौकिक आणि समाधानी प्रेमाखातर त्यांच्या घरी काही दिवस राहायला गेले. रावजी आणि त्यांची पत्नी स्वामींच्या पाठोपाठ गेली. नव्याने दृष्टी प्राप्त झालेला सूरदास स्वामींचा सेवक होऊन त्यांच्या पाठोपाठ गेला. भुऱ्याबुवांची ओसरी आनंद ओवरी झाली. लांबून लांबून लोक यायचे आणि स्वामी हे परमेश्वराचे अवतार आहेत हे जाणवल्यामुळे त्यांच्या पाया पडायचे, त्यांची मनपूर्वक पूजा करायचे, आपली दुःखे सांगायचे. स्वामी प्रत्येकाच्या दुःखाला आपल्या ओंजळीत घ्यायचे आणि त्या दुःखाचे सुखात परिवर्तन करून त्या आर्त भक्तांच्या भक्ती ओंजळीत सुखाची शाश्वत फुले टाकायचे. लोक कृतार्थ होऊन स्वामींचा निरोप घ्यायचे. भुऱ्याबुवांच्या घरात स्वामींच्या रूपात श्री दत्तात्रेय वास्तव्याला आले आहेत ही चंदनगंधी बातमी खूप दूरपर्यंत पसरली होती. त्यामुळे काय झाले तर लोकांचा भक्तिपूर थांबेनाच. स्वामींच्या लक्षात आले की आपण आता येथून निघावे आणि एका मध्यरात्री स्वामी अचानक अंतर्धान पावले. सकाळी भुऱ्याबुवांच्या लक्षात आले की स्वामींनी हे स्थान सोडले आहे, कारण त्यांनी आपल्या पादुका तेथे ठेवल्या होत्या. भुऱ्याबुवांच्या डोळ्यात स्वामी स्मरणाचे अश्रू उभे राहिले. स्वामी द्वारकेतून एकदम अंतर्धान पावले आणि आकाशमार्गे वायुवेगाने निघाले. स्वामींची अतितीक्ष्ण नजर क्षणभर खाली गेली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की भुऱ्याबुवा आपल्या पादुकांपाशी भक्तिभावाने हात जोडून उभे आहेत.
त्यांचे अश्रू आपल्या पादुकांवर पडत आहेत. भुऱ्याबुवांची आपल्याविषयीची अतूट भक्ती पाहून स्वामींचे अंतःकरण भरून आले. स्वामींनी मग नंदनवनातल्या कृष्ण पारिजातकाला गदागदा हलवले आणि काय आश्चर्य! भुऱ्याबुवांच्या घरातल्या पादुकांवर आणि भुऱ्याबुवांच्या मस्तकावर स्वामी कृपेच्या पारिजातक फुलांचा अक्षरशः सडा पडला. भुऱ्याबुवांची नजर आकाशाकडे गेली. स्वामींनी आपला उजवा हात उचलला आणि तेथूनच भुऱ्याबुवांना आशीर्वाद दिला. तिथून स्वामी जे निघाले ते थेट आपल्या पूर्वस्थानावर म्हणजेच गिरनार पर्वतावर एकदम प्रगट झाले. आपले पूर्वीचे प्रियस्थान पूर्ण ब्रह्म श्री गुरु अत्रिनंदन परमहंस रूप धारण करून अवलोकनार्थ पातले. गिरनार पर्वतावर श्री दत्तात्रेयांचे वास्तव्य असल्याने तेथे ऋषीमुनींचे, योगी पुरुषांचे, व्रतस्थ तपाचरणींचे, साधू पुरुषांचे वास्तव्य होते. लोकांची खूप वर्दळ होती. दत्त उपासकांची ही भारलेली भूमी, त्यामुळे भक्त लोकांची पर्वतावर वर्दळ होती. स्वामी पर्वतावर निवांत छाया देणाऱ्या एका वृक्षाखाली बसले. सभोवती वावरणाऱ्या लोकांना कल्पनाच आली नाही की दत्तावतारी स्वामी प्रगट झाले आहेत. लोकांची अशी समजूत झाली की अनेक ऋषीमुनींपैकी एक ह्या भारलेल्या स्थानावर आला आहे. तपाचरण करीत आले आयुष्य काढायला आणि सिद्ध प्राप्त होते का ते पाहायला आलेला एक तापसी आहे. स्वामी गिरनार पर्वतावर श्री दत्तात्रेयांच्या स्थानावर प्रगट झाल्याचे अनेकांनी पाहिले होते. तिथे एक सुंदर औदुंबराचे झाड होते. त्याला देखणा पार बांधला होता. स्वामी त्या पारावर आसन मांडी घालून बसले. स्वामी श्री दत्तावतारी आहेत ह्याची लोकांना अजून कल्पना आली नव्हती. चांदण्या रात्री श्री दत्तात्रेय आणि स्वामी त्या पारावर बसून चर्चा करीत. स्वामी कोणाशी तरी बोलत आहेत एवढेच भक्तांना कळे, कारण निर्गुण निराकार अदृश्य रूपात वावरणाऱ्या श्री दत्तात्रेयांचे दर्शन एका स्वामी व्यतिरिक्त कोणालाच होत नव्हते. स्वामी स्थानावर आल्यापासून रात्रीसुद्धा भोवती तेजस्वी प्रकाश पडायचा. लोक हजारो पायऱ्या चढून यायचे. आल्यावर तिथल्या विहिरीवर हातपाय धुवून तेजस्वी स्वामींच्या पाया पडायचे. श्री दत्तात्रेयांच्या पादुकांचे दर्शन घ्यायचे. काही भक्त श्री दत्ताच्या जपात मग्न व्हायचे आणि पुन्हा पायऱ्या उतरायला लागायचे. हजारो भक्त रोज तेथे येत होते. एक दिवस एक पंगू दत्तभक्त एवढ्या पायऱ्या खुरडत खुरडत चढून वर आला आणि औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ बसलेल्या स्वामींच्या चरणांशी थकून पडला. स्वामींनी एकदम जाग आली. पंगू माणसाला शिखर चढून वर आलेला पाहून स्वामींना खूप आश्चर्य वाटले.
स्वामींनी त्याला जवळ घेतले. त्याच्या अशक्त पायांवरून आपले तळहात फिरवले. त्या क्षणी त्याच्या पायातून वीज सळसळत गेली आणि एकदम तो उभा राहिला. त्याच्या लगेच लक्षात आले की स्वामींनी चमत्कार केला आहे. त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडू लागले, श्री Swami Samarth, स्वामी Swami Samarth. लोकांनी ते शब्द आपल्या मुखातून म्हणायला सुरुवात केली आणि संपूर्ण गिरनार पर्वत स्वामींच्या नावाने एकदम दुमदुमून गेला. स्वामींनी जन्मपंगू माणसाला चालण्यासाठी पाय दिले आणि प्रेमाने म्हटले की ताकद तुला प्राप्त झालेली आहे, आता तू मजबरोबर अक्कलकोटला चल. स्वामींचे शब्द सर्वांनीच ऐकले आणि मग लोकांची खात्री पटली की स्वामी दत्तावतारी आहेत. त्यांच्याभोवती त्यानंतर गर्दीने जणू वेढाच दिला. स्वामी औदुंबराखालच्या पारावर ध्यानस्थ बसलेले असताना तिथे त्यांच्या दर्शनाला सेवादास, कृष्णदास आणि रामदास असे तीन साधू पुरुष आले. जन्मपंगू माणसाला दत्तावतारी स्वामींनी चालण्याची अपूर्व ताकद दिली ही घटना त्यांच्या कानावर आली होती. स्वामी योगी पुरुष आहेत, केवळ स्पर्शाने ते कुणाचीही कुठलीही व्याधी बरी करतात ही स्वामींची कीर्ती त्यांनी ऐकली होती. स्वामींना प्रत्यक्ष पाहावे आणि अनुभव घ्यावा या भावनेने तिघेही स्वामींपाशी पोहोचले. स्वामींना नमस्कार करून सेवादास साशंक मनाने स्वामींना म्हणाला की स्वामी, एक गिरनार पर्वत सोडला तर इतरत्र कुठेही हठयोगी सिद्धयोगी दिसत नाहीत की साक्षात्कारी पुरुष भेटत नाहीत. इथे सिद्ध पुरुष भेटतील या भावनेने आपल्या दर्शनाला आलो आहोत. स्वामींना सेवादासाच्या मनातली संशयाची जाळी स्पष्ट दिसत होती. ते फक्त एवढेच म्हणाले, मनी नसता विशुद्ध भाव कैचा पावे देवादिदेव. मन निशंक आणि शुद्ध नसेल तर देवाचे प्रत्यक्ष दर्शन कसे काय होईल? ज्या गिरनार पर्वतावर श्री दत्तात्रेय वास्तव्य करून आहेत, श्री दत्तावतारी श्री नृसिंह सरस्वती वास्तव्य करून आहेत. आपण मनातल्या अहंकाराचे एकदा का विसर्जन केले आणि मनपूर्वक पूजा केली की देवाचे दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही देवाच्या दरबारात लीन व्हा म्हणजे कृपा होईल. स्वामी बोलत होते आणि सेवादास निशंक व्हायला लागला होता. त्याच्या मनातली शंकांची जाळी तुटली. त्याने स्वामी समर्थांना नाश साष्टांग नमस्कार घातला. त्यांचे चरण घट्ट धरले. त्या क्षणी त्याला स्वामींच्या जागी त्रिमुखी श्री दत्तात्रेयांचे दर्शन झाले. स्वामींनी सेवादासाला हलकेच उठवले आणि गाढ आलिंगन दिले.
योगरहस्य समजावून दिले. चित्तनिग्रह कसा करावा हे सांगितले. सेवादासाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. सर्वांनी स्वामींची आरती केली. सर्वजण स्वामींच्या चरणांवर विसावले आणि त्या क्षणी पुन्हा श्री दत्तात्रेय सर्वांसमोर प्रगट झाले. गिरनार पर्वत स्वामींच्या नावाने दुमदुमला. स्वामी नेहमी भक्तांच्या अंतःकरणातला भाव तपासून बघतात. भक्त जर निर्मळ अंतःकरणाचा असेल, निष्काम कर्मयोगी असेल, अखंड नामात दंग असेल तर अशा भक्तांना स्वामी नित्य जवळ घेतात. त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. सेवादास हा मुळात दत्तभक्त होता. त्याच्या मनात सिद्ध पुरुषांविषयी काही शंका आली. स्वामींनी त्याच्या मनातल्या शंकांचे निरसन केले आणि त्याला श्री दत्तात्रय दर्शनाचा प्रत्यक्ष आनंद स्वतः प्रगट होऊन दिला. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, केवळ एक स्वामी स्मरणात नित्य दंग राहा. तुम्हाला स्वास्थ्य आणि समाधान निश्चित मिळेल. तर मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. यानंतरची कथा आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री Swami Samarth.